हॅलो, कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर आज मी इथे लोखंडाचा तवा जो आहे ना तो कसा साफ करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी माझ्या पद्धतीने याला कसं साफ केलेलं आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा तवा मी दररोज तर साबणाने आणि घासणीने घासून घ्यायचे. घाई घाई गडबडीमध्ये ना मी याला असं साबणाने दररोज घासून घ्यायचे. असं वाटतं की तो एकदम क्लीन झालेला आहे, साबणाने चकाचक झालेला आहे, पण तसं नाही आहे. त्याला मी त्याला अशी जास्त अशी साईडने बघू शकता कडनं पापडीसुद्धा धरलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये जे मध्यभागी एकदम काळी अशी गोल पापडी तयार झालेली आहे ते काही मला साबणानं आणि घासणीनं निघत नव्हती. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा चांगला तापलेला आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि त्यावर अर्धा लिंबू मी त्याचा रस पिळून घेऊन त्या लिंबूने ना मिठाने आणि लिंबूने त्याला असं मी घासत आहे. हाताला थोडंसं पोळतंय, चटके बसत आहेत, थोडंसं सांभाळून सांभाळून आपल्याला हे असंच आदर आदर असं हलक्या हाताने याला घासत राहायचं आहे. लिंबूचा रस पिळल्यामुळे ना हे सगळं आता यातली चिकटपणा ना चिकनाई जे म्हणतात ते सगळी निघायला लागलेली आहे. इथे बघू शकता लोखंडाचा तवा आपल्याला ना आरोग्यासाठी वापरणं खूप चांगलं असतं, म्हणून मी लोखंडाचाच तवा तवा यूज करते. माझ्याकडे दोन आहेत लोखंडाचे, तर यातला हा तवा आहे खूप घाण झालेला. तर इथे बघू शकता मी याला चांगलं घासलं आहे मिठानं आणि लिंबूने. आता मी याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि पाणी टाकून आता या पाण्याला आपण उकळी येईपर्यंत याला असंच ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता पाण्याला उकळी येते आणि याच्या कडाकडासुद्धा मी अशा मिठाने आणि लिंबूने घासून घेत आहे. तर कडेलासुद्धा याला असा एकदम चिकटपणा असा बसलेला आहे. तर इथे बघू शकता याच्या एकदम खोलवर आतमध्ये सुद्धा याच्या चिकटपणा गेलेला आहे. तर याचं पाणी जे बघू शकता किती याचं पाण्याच्या कलरवरूनच कळतं की किती एकदम घाण झालेला होता तवा. आपल्याला असं वाटतं वर साबणाने वरवर निघालेला आहे, पण तसं नाही आहे, एकदम खोलवर याच्या आतमध्ये चिकटपणा आणि तेलकटपणा गेलेला आहे. तर तो इथे बघा पाणी किती खराब झालेलं आहे हे. तरी सगळं मी पाणी सगळीकडे लावून घेतलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. पाणी काढून घेतलं, त्यातलं बाजूला फेकून दिलेलं आहे. आता पुन्हा मी त्याच्यावर एक चमचा मीठ टाकले आणि त्याला परत लिंबूने मी थोडंसं थंड झालं आहे तवा बरं का, गरम तव्यावर करायचं नाही आहे, घासायचं नाही असं. तवा थंड झाला आहे, थोड्या वेळानंतर मी घेतले घासायला. परत मी लिंबूने याला घासते, कारण परत याची जी पापडी आहे साईडनं आणि मध्यभागी ती तशीच आहे. तर इथे माझे दोन लिंबू संपलेले आहेत. तर आपले जेव्हा लिंबू उरतात ना कापून, जेव्हा ते फेकण्यापेक्षा तर त्याचा वापर आपण असा करू शकतो. तर आता ही आतमध्ये जे मध्यभागी जे पापडी धरलेलं आहे तव्याला, त्यावर मी काय केलं आहे, थोडीशी पितांबरी पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यावर टाकून पुन्हा लिंबूच्या फोडीने मी हे घासून घेत आहे.
पण ती पापडी याने सुद्धा निघत नाही आहे. बस तव्याची चिकनाई, चिकटपणा आणि तेलकटपणा पूर्ण सोडलेला आहे लिंबू आणि मिठाने. आणि याला एकदम आपण उकळून घेतलं, गरम पाणी टाकून, त्यामध्ये पाणी टाकून उकळलं, त्यामुळे आता ही पापडी जी आहे ना फुगलेली आहे आणि चाकूने किंवा अशा धारदार वस्तूने कुणातरी तुम्ही ना ही पापडी सहज असं घासलं तर निघून जात आहे. तर कारण ती पापडी आधी घासलं तर निघायची नाही, ती आपण याला लिंबू, मीठ आणि गरम पाणी उकळून घेतल्यामुळे ती फुगून ते एकदम सैलसर झालेली होती, म्हणून ते एकदम चाकूने सहज निघाली. आता इथे बघू शकता तवा एकदम क्लीन आणि सॉफ्ट असा झालेला आहे. स-, हाताला माझ्या एकदम गुळगुळीत असा तवा लागतो, अजिबात त्याच्यामध्ये घाण राहिलेली नाही आहे. तर तव्याला ना थोडंसं साईडने अजून का का काळंकी आहे, ती पापडी आहे, तर अजून एक वेळा असंच काय केलं ना तर तो पूर्णपणे एक दोन वेळा केल्यानंतर असंच लिंबू आणि मिठाने घासलं ना तर तो पूर्ण स्वच्छ होऊन जाईल, एकदम नव्यासारखा करकरीत होऊन जाईल. तर पुन्हा एकदा मी ताराच्या घासणीने आणि साबणाने याला घासून घेतली. ते बघू शकता एकदम छान क्लीन आणि स्वच्छ असा माझा तवा इथे झालेला आहे. तुम्ही सुद्धा करू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.